थोडी रिडिंग येते. गोल्डनचा कॉईन नाही, ते अजून आता आहे थोडं काहीतरी थोडं दाखवत आहे मला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग करणार आहोत Minelabच्या मेटल डिटेक्टरची. आणि सध्या बघू शकतो मी माझ्या मित्राच्या शेतात आलेलो आहो. काही दिवसापूर्वी त्याची गोल्डनची रिंग हरवली होती आणि आपण या प्रोडक्टच्या मदतीने ते बघूया की या प्रोडक्टच्या मदतीने आपण ते डिटेक्ट करू शकतो का, ते शोधू शकतो का. मित्रांनो, Minelab ब्रँडबद्दल बोलायचं झालं तर ही एक ऑस्ट्रेलियन कंपनी आहे आणि गेल्या 40 वर्षापासून लेटेस्ट टेक्नॉलॉजीचा वापर करून ते मेटल डिटेक्टर मशीन बनवत आहेत. आणि त्यांनी वापरलेल्या खास टेक्नॉलॉजीमुळे त्यांच्या मशीनची मागणी जगात खूप जास्त आहे. कारण मित्रांनो, यांच्या मशीनमध्ये multi IQ Geosense PI technology आहे, ज्यांच्या माध्यमातून एखादी गोष्ट डिटेक्ट करताना वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीवर चेक केली जाते. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जमिनीमध्ये सोने, चांदी, नाणी व धातू यासारख्या कोणत्याही वस्तू यांच्या मशीनच्या माध्यमातून अचूकपणे शोधू शकतात. म्हणूनच Minelabला जगभरात वेगळी ओळख मिळाली आहे आणि त्यांना लोक म्हणतात the world's best metal detection technologies. तर मित्रांनो, बघू शकता Minelab कडून आलाय आपल्याकडे मेटल डिटेक्टर आणि या मेटल डिटेक्टरचं नाव आहे X Terra Elite. हा याचा मॉडेल नंबर आहे. आणि मित्रांनो, इसका लुक मुझे बहुत एस्थेटिक दिख रहा है और जो Minelab की इधर से अपने को ये प्रोडक्ट मिला है, इसका फुल रिव्यू आज के वीडियो में अपन करने वाले हैं. इसलिए जो आज का वीडियो है वो एंड तक देखना, because इस प्रोडक्ट का फुल रिव्यू आज के वीडियो में मैं देने वाला हूँ और इस प्रोडक्ट को हम ऑन फील्ड चेक करने वाले हैं. आणि Minelab कडून याची जे पूर्ण पॅकिंग आहे ते सुद्धा खूप जबरदस्त आली आहे. तर चला, कोणत्याच प्रकारे टाइम वेस्ट न करता मी तुम्हाला बॉक्सची अनबॉक्सिंग करून दाखवतो. आणि मित्रांनो, या प्रोडक्टचा वापर तुम्ही तुमच्या स्वतःच्या जमिनीवरती नक्कीच करू शकता. त्यासोबत एखाद्या शेतकऱ्याची शेतात काम करताना एखादी एक्सपेन्सिव्ह गोष्ट हरवली असेल तर ते सुद्धा तुम्ही या मदतीने शोधू शकता आणि तुम्ही तुमची जे सर्व्हिस आहे ते सुद्धा तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. और आपको भी जो मेटल डिटेक्टर है वो परचेस करना रहा तो स्क्रीन पे आपको वेंडर का कॉन्टैक्ट नंबर दिख रहा होगा, उस पर कॉन्टैक्ट करके जो मेटल डिटेक्टर है वो आप परचेस कर सकते हैं. और उनके कॉन्टैक्ट डिटेल्स है वो मैंने डिस्क्रिप्शन में भी दिए, वहाँ से आप डायरेक्टली कॉन्टैक्ट कर सकते हैं. तो चलिए आज का जबरदस्त रिव्ह्यू शुरू करते हैं. तर मित्रांनो, बघू शकतो तुम्हाला सर्वात आधी युजर मॅन्युअल बघायला मिळेल आणि या युजर मॅन्युअलवर तुम्हाला भरपूर सारे इथं स्टेपसुद्धा आहेत की तुम्हाला कशा प्रकारे असेंबल करायचं आहे, हे सर्व तुम्हाला वाचल्यावर समजून जाईल. त्यानंतर बघू शकता तुम्हाला इथे याच्या जे प्रोडक्टसाठी जे स्टिक आहे प्रोडक्टचे ते सुद्धा मिळून जाईल. अशा प्रकारचे तुम्हाला स्टिक आहे, तुम्हाला असेंबल करायचे आहेत. असेंबलची प्रोसेस मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, बघू शकता हे मेन प्रोडक्ट आहे, इथे आपलं या प्रोडक्ट आहे आणि खूप छान क्वालिटी आहे प्रोडक्टची. त्यानंतर इथे बघू शकता मित्रांनो, ही इथं मेन कॉईल आहे ज्यामुळे आपण जे मेटल वगैरे आहेत जे ते डिटेक्ट करू शकतो. अशा प्रकारची हे तुम्हाला कनेक्ट करायचं आहे मेन प्रोडक्टला. आणि त्यानंतर काही स्क्रू वगैरे आहेत, परत मॅन्युअल वगैरे आहे आणि वायरसुद्धा इथे तुम्हाला दिलेली आहे. तर अशा प्रकारचं तुम्हाला बॉक्समध्ये सामान मिळते. तर मित्रांनो, सर्वात आधी जे कॉईल आहे हा एक स्टिक आहे, या कॉईलला आपण अटॅच करणार आहोत. अशा प्रकारची जी स्टिक आहे याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक नट बघायला मिळेल.
हा इथे तुम्हाला अटॅच करायचा आहे याला. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हा नट इथे फिट करून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जी स्टिक आहे ही स्टिक याच्यावरती लावावं लागेल अशा प्रकारे आणि अशा प्रकारे तुम्ही इथे फिट करू शकता. ठीक आहे, थोडं आपण खाली घेऊन घ्या आधी. आणि त्यानंतर तुम्हाला परत हे एक जे स्टिक आहे याच्यावर लावावं लागेल अशा प्रकारे आणि याची जी हाईट आहे हे तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला मेन युनिट लावायचं आहे, याच्यावरती मशीनवालं आहे, तुम्हाला अशा प्रकारे स्टिकमध्ये ॲड करू आणि तुम्हाला जिथे लावायचं आहे तिथे तुम्हाला ते लॉक करून घ्यायचं अशा प्रकारे. ओके, हे झालं लॉक. आणि त्यानंतर आहे इथे हँडल अशा प्रकारे तुमचं, ज्यामध्ये तुम्ही हँड ठेवू शकता तुमचा, अशा प्रकारे तुम्हाला हे इथे लावून द्यायचं आहे. ओके, आणि याच्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही हात ठेवून हा स्टेप आहे. तुम्हाला हा जो वायर आहे याला अशा प्रकारे गोल गोल करून वरती जे युनिट आहे, जे आपलं मेन युनिट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा लावून द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे इथे एक नोप आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ते अटॅच करून द्यायचं. ओके, तर मित्रांनो बघू शकता इथे तुम्हाला हे जे मशीन आहे हे स्टार्ट करण्यासाठी इथं पॉवर ऑन ऑफचं बटन आहे, यावरती क्लिक केल्यावरती तुम्ही अशा प्रकारची जी मशीन आहे ती ऑन करू शकता. त्यानंतर बघू शकता फायनली जी मशीन आहे ते ऑन झाली आहे. आणि जर तुम्ही रात्री डिटेक्ट करत असाल तर इथे खाली एक ब्राईटनेसचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक केल्यावरती अशा प्रकारे तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे रात्री तुम्ही डिटेक्ट करू शकता. त्यानंतर इथे भरपूर सारे तुम्हाला इथे ऑप्शन्स बघायला मिळतात, मी तुम्हाला पूर्ण सांगतो. त्यानंतर तुम्हाला इथे एक बटन बघायला मिळेल जे तुम्ही इथे सर्च मोड यांनी चेंज करू शकता. यावरती क्लिक केल्यावरती अशा प्रकारचे जे सर्च मोड आहेत ते चेंज होऊन जातील. इथे बघू शकता सर्व चेंज तुम्ही करू शकता अशा प्रकारे. आणि त्यामध्ये मित्रांनो जेव्हा तुम्ही यावरती एकदा क्लिक कराल तर तुम्हाला इथे पार्क मोडमध्ये तुम्हाला दोन ऑप्शन बघायला मिळतात, एक जनरल आणि एक कॉईन. त्यानंतर जेव्हा तुम्ही परत यावर क्लिक कराल त्यानंतर तुम्ही या सेटिंगवरती ठेवून जे ज्वेलरी वगैरे आहे, गोल्ड वगैरे किंवा सिल्वर वगैरे तुम्ही ते चेक करू शकता. ओके, त्यानंतर परत याच्यावरती क्लिक केल्यावरती इथे फील्ड मोडवरती आलेलो आपण. त्यानंतर इथे तुम्हाला जे फर्स्ट ऑप्शन आहे ते कॉईनचं ऑप्शन आहे त्यावर, आणि परत एकदा यावरती प्रेस केल्यावरती हे फाईन ज्वेलरी मोडवरती गेलेलं आहे. आणि परत जेव्हा आपण त्याला क्लिक करतो तेव्हा थर्ड मोड जे आहे ते बीच मोडचं आहे. आणि जेव्हा तुम्ही यावरती फर्स्ट टाईम यावरती क्लिक करता तेव्हा वेट आणि ड्राय सँड तुम्ही चेक करू शकता. आणि सेकंडवर केल्यावर तुम्ही अंडर वॉटरवरती चेक करू शकता. आणि लक्षात असते मित्रांनो, ही जी मशीन आहे, जी एक्सटेरा इलाइट मशीन आहे, ही पूर्ण वॉटरप्रूफ मशीन आहे. तुम्ही याला अंडर वॉटरसुद्धा चेक करू शकता. तर मित्रांनो बघू शकता ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही ऑल मेटल डिटेक्ट करू शकता. लोखंड झालं, सोनं झालं, चांदी झालं, अशा प्रकारचे कोणतं पण मेटल असेल ते तुम्ही डिटेक्ट करू शकता. त्यानंतर इथे पिन पॉईंट आहे, जर तुम्हाला वाटत असेल शुअर असेल की तुम्हाला इथे रिडिंग चांगली येत आहे, तुम्ही यावरती क्लिक करून अशा प्रकारे ते डिटेक्ट करू शकता. ओके, त्यानंतर इथे बघू शकता फ्रिक्वेन्सी सेट कमी जास्त करायचं तुम्हाला इथे ऑप्शन आहे, यांनी तुम्ही फ्रिक्वेन्सी जे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला एखादा रिझल्ट कन्फर्म असेल तर तुम्ही इथे राईट करू शकता किंवा तुम्ही ते कटसुद्धा करू शकता याच बटनाने. ओके, तर अशा प्रकारची मित्रांनो सिम्पल सेटिंग आहे. आणि इथून तुम्ही जे मोड आहेत ते सुद्धा इथून चेंज करू शकता. तर मित्रांनो बघू शकता फायनली आपण जे X Terra Elite machine आहे ती आपण असेंबल केलेली आहे आणि असेंबलचा जो व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंगला बघितला असेल आणि याची जी सेटिंग आहे ते सुद्धा मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितली आहे. आणि मित्रांनो बघू शकता याचं जे लुक आहे ते सुद्धा खूप जबरदस्त आहे आणि आता फायनली असेंबल झाले आहे आणि तुम्ही आता याला यूज करू शकता. आणि मित्रांनो मशीनचा जो वापर आहे तो वेगवेगळ्या गोष्टी करू शकता. जर एखाद्या वेळेस तुमची ज्या शेतामध्ये कोणत्या गोष्टी इथं हरवल्या असतील तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि तुम्ही तुमची जे सर्व्हिस आहे ते सुद्धा प्रोव्हाइड करू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही मशीन हे बाय करता त्यानंतर तुम्ही तुमची जे सर्व्हिस आहे ते लोकांना प्रोव्हाइड करू शकता. लोकांच्या ज्या गोष्टी आहेत ते हरवल्या ते तुम्ही शोधून देऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा हे मशीन परचेस करायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिला असेल, त्या वेंडरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे परचेस करू शकता. तर मित्रांनो मी सध्या शेतात आलेलो आहे मित्राच्या, त्याची 5-6 दिवसाची गोल्डची जे रिंग आहे ते हरवली होती आणि त्याला मी म्हटलं होतं की आपल्याकडे X Terra Elite machine येणार आहे रिव्ह्यूसाठी, आपण त्या मशीनचा यूज करून ते नक्की शोधूया. तर मित्रांनो बघू शकता पूर्ण याचं शेत आहे. तर आपण सर्वात आधी त्याला विचारूया की त्याची जी रिंग आहे ते कुठं हरवली. काय प्रीतम, कुठं हरवली तुझी रिंग?
एवढ्यामध्ये हरवली होती.
या पूर्ण शेतात काय? म्हणजे केव्हा, किती दिवस झाले रिंग हरवून?
एवढ्यामध्ये शोधा लागा. तरी 15 ते 20 दिवस झालेत.
तू शोधली होती याच्यात?
हो.
आणि पाऊस पण येऊन गेला का इथं?
हो.
तर मित्रांनो बघू शकता जे सध्या टास्क आहे आपल्या थोडं डिफिकल्ट आहे, म्हणजे इथं पाऊस सुद्धा येऊन गेला आहे. फक्त पूर्ण आता यार्डमध्ये आपण शोधणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो बघू शकता फायनली आता हे मशीन जे आहे ते यूजसाठी तयार आहे. आणि मित्रांनो आपण सध्या तर प्रीतमनी सांगितल्याप्रमाणे या पूर्ण ॲडमध्ये आपण शोधणार आहे आणि जे थोडं टास्क आहे ते थोडं डिफिकल्ट आहे, कारण इथे 4-5 दिवसाआधी पाऊससुद्धा येऊन गेला आहे. त्यामुळे मित्रांनो सध्या जे जमीन आहे पूर्ण ओली जमीन आहे, तरी आपण ट्राय करणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारची जी मशीन आहे इथून तुम्ही ऑन करू शकता पॉवर ऑनच्या बटनावरती क्लिक करून. आता आम्ही इथं ऑन केलेली आहे, तर आता आपण स्टार्ट करणार आहोत. आणि मित्रांनो जर तुम्हाला शोधताना छोटे छोटे जे बीपचे आवाज येत असतील तर तुम्ही त्याला स्किप करू शकता. इथे एक फायनल बटन आहे मशीनवरती पॉईंटचं, त्यावरती क्लिक करून तुम्ही फायनल जे डेस्टिनेशन आहे ते तुम्ही चेक करू शकता. तर चला मित्रांनो आपण आधी शोधूया आता. जर मित्रांनो तुम्हाला मशीनवर छोटे छोटे बीप येत असतील तर तुम्ही त्याला स्किप करू शकता आणि मशीनवरती एक पिन पॉईंटचं बटन आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही जे फायनल टार्गेट आहे ते बघू शकता. तर चला आपण बघूया आता. तर मित्रांनो बघू शकता इथे थोडं रिडिंग येत आहे, इकडे बघू शकता 64 रिडिंग दिसत आहे. बघू शकता इथे रिडिंग येते. आपण एकदा पिन पॉईंट चेक करू. तर इथे करायचं आहे आपल्याला. इथे थोडंसं आपण बघूया एकदा, इथं रिडिंग येत आहे आपल्याला. तर फायनल मी डेस्टिनेशन चेक करून घेतो. चलो ठीक आहे, साईडला ठेवतो. एकदा इथे करू आपण.
एकदा चेक करूया परत. तर मित्रांनो परत थोडं खाली आहे काय. तर मित्रांनो काहीतरी आहे मोठं. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचा जो आपल्याला एक पाना दिसलेला आहे. काही दिवसाआधी ट्रॅक्टरचा पडला असेल काम करताना, ट्रॅक्टरमधून पडला असेल हा बहुतेक. तर अशा प्रकारे म्हणून जी मशीन आहे ती आपल्याला बीप करत होती. तर अशा प्रकारचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला दिसलेला आहे पहिला. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा हे जे मशीन परचेस करायची असेल तर स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही या मशीनबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता. तर चला आपण जे आपलं टार्गेट आहे ते आधी बघू शोधूया. तर मित्रांनो इथे थोडं रिडिंग आहे, एकदा पिन पॉईंट चेक करून बघतो. इथे रिडिंग आहे ते एकदा बघू इथे चेक करून. थोडं अंदर.
अच्छा मित्रांनो, बघू शकता हे गुटख्याची पुडी आहे, याच्यामध्ये सिल्वर कोटिंग असते, त्यामुळे सध्या बीप करत असेल मशीन. तर अशा प्रकारे हे आपलं सेकंड रिझल्ट भेटला आपला, याला आपण फेकून देऊ. चलो तर मित्रांनो, प्रीतमनं सांगितल्याप्रमाणे आपण या ॲडमध्ये पूर्ण चेक केलं, बट इथं आपल्याला जे आपलं मेन टार्गेट आहे ते दिसलं नाही. तर बघूया आपण एकदा या साईडने आता चेक करूया, केडीच्या साईडने. आणि मित्रांनो, या मशीनबद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो, हे वॉटरप्रूफ मशीन आहे, तुम्ही याला अंडर वॉटरसुद्धा याला तुम्ही यूज करू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते विकत घेऊ शकता. आज जातो थोडं, नाही घेता या. इथं पण गेला होता तू हा त्याच्यात, बघूया आपण चेक करूया. तर मित्रांनो बघू शकता इथे बघू शकता थोडी रिडिंग येते. तर मी एकदा जो पिन पॉईंट आहे ते चेक करतो, रीडिंग बघूया आपण. इथे थोडी रीडिंग येते, इथं बघूया आपण, इथं आपल्याला रीडिंग येते. एकदा मी परत पिन पॉईंट चेक करून इथं काहीतरी शो होत आहे एक्झॅक्ट लोकेशन, इथं बघूया. तर मित्रांनो बघू शकता इथे पिन पॉईंटवरती रीडिंग येत होती, आपण इथे एकदा चेक करून बघूया. काय झालं नाही, एकदा परत चेक करतो मशीन, पिन पॉईंट चेक करतो. जे अजून मित्रांनो आपलं असं वाटतं अजून आत आहे थोडं काहीतरी, अजून जे टार्गेट आहे आपलं आत आहे.
हे बघ भाऊ, हे तुझ्या अंगठी.
होय सर, क्या बात आहे. पाहिजे तर दाखव.
अरे थांब, व्हिडिओ तर दाखवू दे बाबा. तर मित्रांनो बघू शकता फायनली जे गोल्डनची रिंग आहे हे दिसलेली आहे भावाची. हे घे भावा तुझी रिंग. तर मित्रांनो बघू शकता जे आपल्या मित्राची रिंग आहे ते आपल्याला फायनली दिसली आहे गोल्डनची. आणि मित्रांनो जवळपास ही जी रिंग आहे 50,000 रुपयाची रिंग आहे आणि जे भावाची रिंग आहे ते आपण शोधून दिली आहे. आणि या मशीनच्या माध्यमातून आपण हे जी रिंग आहे ते शोधलेली आहे. जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारची जे मशीन आहे विकत घ्यायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवर ते कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते विकत घेऊ शकता. आणि या मशीनचा फायदा मित्रांनो असा आहे की तुम्ही तुमची जी सर्व्हिस आहे ते सुद्धा या माध्यमातून तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. लोकांचे एक्सपेन्सिव्ह जे गोष्टी आहेत ते हरवले असतील तर तुम्ही ते शोधून देऊ शकता. तर मित्रांनो बघू शकता फायनली जे भावाची जी रिंग आहे ते आपण भावाला देणार आहे आता. मित्रांनो बघू शकता भावाला जे आपली फायनली जे रिंग आहे गोल्डनची त्याची ते दिसलेली आहे. तुला वाटलं होतं काय भेटेल म्हणून रिंग?
2-3 दिवस शोधली तरी मला भेटली नाही, पण सोपान मशीन घेऊन आलाय, त्या मशीनच्या माध्यमातून मला माझी रिंग भेटली आणि thank you Sopan.
आणि मित्रांनो त्याची जी रिंग आहे जवळपास 50-60 हजार रुपयाची रिंग होती आणि या मशीनच्या माध्यमातून मित्रांनो जे फायनल रिंग आहे ते त्याला मिळालेली आहे. तर मित्रांनो जे मित्राची ही गोल्डनची रिंग आहे ते फायनली आपल्याला दिसलेली आहे. सध्या आपण त्या शेतात आहोत, त्याला म्हटलं अजून आपण थोडंफार चेक करूया काही दिसते का आता. त्याच्या शेतात सध्या मला वाटतं गोल्ड असू शकते, तर आपण ते चेक करूया आता.
काही नाही रे तुझ्या शेतात, काही नाही वाटत, काही शेतात नाही आहे तुझ्या काही.
सोयाबीन छान आहे यार तुझी प्रीतम,
अडी जास्त आहे.
ऑडी जास्त आहे का? ठीक आहे इकडे. त्या मित्रांनो बघू शकता इथे थोडी रिडिंग येते, तर आपण इथे बघूया.
थोडा पाऊस आला, त्यामुळे आपल्याला खोदकाम करायला थोडं इझी जात आहे. मी काय म्हणतो, एकदा पण परत त्याची एकदा रिडिंग घेऊन घेऊया. ओके, एकदा तू एवढं माती काढून घ्या आधी. थांब थोडं, मी एक मिनिट आवड. मित्रांनो बघू शकता रिडिंग्स तर येत आहे सध्या, अजून आहे थोडा वाटेल डीप. ठीक, चल एकदा कर बघ थोडं. असेल असेल बहुतेक खाली रिडिंग येतं म्हणजे असेल समजा.
काही नाही
थांब एक मिनिट, ते रिडिंग दाखवतो बाबा अजून थोडं थोडं दाखवतो हवा.
आहे. पाय रे बा, काय सापडला कॉईन
काय तर मित्रांनो बघू शकता गोल्डनचा कॉईन आहे, 5 रुपयाचा कॉईन दिसलेला आपल्याला या शेतामध्ये. आता याची हा पार्टी देणार आपल्याला
5 रुपयामध्ये.
5 रुपयाची का. ठीक आहे, अशा प्रकारचा हा कॉईन होता म्हणून ते रिडिंग येत असेल, बघू शकता हा कॉईन आहे तो. तर मित्रांनो बघू शकता या मशीनच्या माध्यमातून आपण भरपूर साऱ्या ज्या गोष्टी आहेत ते शोधल्या आहेत. आणि मित्रांनो जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारची जे मशीन आहे हे जर तुम्हाला विकत घ्यायची असेल, स्क्रीनवरती तुम्हाला एका व्हेंडरचा नंबर दिला असेल, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते परचेस करू शकता. तर बघू शकता आज या मशीनच्या मदतीने जे माझ्या मित्राची अंगठी आहे 50-60 हजार रुपयाची ते आपल्याला मिळालेली आहे. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते सुद्धा आपण शोधल्या आहेत. आणि मित्रांनो जर अजून मी याच्यातलं अजून काही शोधलं तर अजून थोड्या थोड्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला दिसू शकतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, भेटूया पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. अशा एका नवीन गॅजेटचा जो रिव्ह्यू आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. और दोस्तों आपको भी ये मशीन परचेस करनी रही तो जो स्क्रीन पे आपको वेंडर का नंबर दिख रहा होगा उस पर आप कॉन्टैक्ट करके ये जो मशीन है आप परचेस कर सकते हो और आपकी जो सर्विस है वो आप प्रोवाइड कर सकते हो. और दोस्तों देख सकते हैं इसका लुक भी बहुत अच्छा है.